मी मनीषा, Manisha kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
थंडीमध्ये मेथी खायचं ना आपलं एक वेगळंच गंमत असते, खरं सांगू ना, पण खरी चव ना थंडीमध्ये मेथी खाल्ल्यावरच येतं. आणि मला माहीतच नव्हतं की मेथी पातळ पद्धतीनं पण बनवू शकतो. तर आज मी तुमच्यासाठी मस्त असं मेथीची पातळ भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. सोबतच बाजरीची भाकरी तूप वरती घालून आहे ना, आहा हा, मग काय खायला लागतो नाही. तर चला न टाईम वेस्ट करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आज मस्त अशी मेथीची पातळ भाजी बनवूया आपण. तर मेथीचे दो गड्डा असं नाही नीट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. आता इथं घेतलेला आहे तीळ घेतलेला आहे आणि शेंगदाणे घेतले. शेंगदाणे भाजून घेऊया आपण. लोखंडाच्या कढईत बनवूया. शेंगदाणा भाजून घ्यायचं. तर छान भाजलेला आहे शेंगदाणा, काढून घेऊया एका प्लेट. आता जास्त बी करपू नका शेंगदाणा. आता त्याच्यात टाकूया तीळ बी, तीळ बी भाजून घेऊया. तीळ जास्त टाइम लागत नाही, लगे भाजतात तीळ. तीळ बी भाजले या, चटचटायला लागले, काढून घेऊया. आता इथं घेतलंय मिक्सरचं भांड. थंड झाल्यावर शेंगदाणा, तीळ घेतलेला आहे, एक गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे, ह्याच्यातच मिक्स करायचा आहे. अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि इथं 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या पोपटीच्या बी आहेत ना, असे काळपाट बी थोड्याशा मिरच्या आहेत त्या बघा तिखटवाल्या. आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी ओतून का नाही मिक्सरला लावून घेऊया. जास्त बारीक करायचं नाही, आबडधोबड करायचं. असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी ओतून. आता इथं मेथी का नाही थोडीशी कापून घेऊया आपण, थोडी थोडी करून कापून घेऊया. गॅसवर कढाई ठेवलेली आहे लोखंडाची, मेथी बी अशी बारीक कापून घेतलेली आहे. आता इथं घेतलेलं आहे लसूण, लसूण चिचून घेऊया. तेल फोडणीसाठी.
चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया अर्धा चमचा जिरं. जिरं तुम्ही वाटणात बी टाकलं तरी बी चालतंय, आपण तीनदा वाटून घेतलं त्याच्यात. थोडंसं हिंग, त्याच्यात टाकूया लसूण. लसूण बी चांगला भाजून घ्यायचा. आता ह्याच्यात टाकूया भाजी ही कापून घेतलेली मेथीची. कढईत का नाही, नाहीतर लोखंडाच्या तव्यात बनवायचा. भाकरी केल्यानंतर का नाही बनवायची भाजीला, खूप छान लागते लोखंडाच्या तव्यात बनवलेलं. अशी बघा मिक्स करून घ्यायची, ते चांगली मिक्स करून घेतलेलं आहे. आता जे आपण वाटण बनवून घेतलं होतं का नाही ते ह्याच्यात मिक्स करायचं आहे. वतून घेऊया, करूया. मीठ टाकलेलं नाही अजिबात मी अजून, नंतरच मीठ टाकायचं. जशी मेथीची भाजी बघा 2 जुड्या घेतल्या होत्या, किती कमी झालेली आहे शिजून. मग पहिलंच मीठ टाकलं का नाही लय आहे म्हणून भाजी आपण जास्त वापरलं जाते, मग मीठ नंतरनच वापरायचं. छान असं मिक्स करून घेऊया. एकसारखीच बनवून कटाळ येते का नाही. थोडंसं पाणी ओतूया म्हणजे असते भाजी. चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त बी पातळ बनवू नका, थोडीशी शिजायपुरती का नाही पाणी ओतायचं मिक्सरच्या भांड्यात हलवून. आता टाकूया आपण चवीप्रमाणे मीठ. आता शिजू देऊया. तर मस्त अशी मेथीची पातळ भाजी आपली छान अशी शिजलेली आहे बघा, मस्त शिजल्या, खूप छान अशी शिजवून घेतलेली आहे मी. खूप छान लागते बाजरीची भाकरी संग खायला. तर इकडे बाजरीची भाकरी बी बनवायला लागलेली आहे. मस्त अशा बाजरीच्या भाकरी बी करायला लागल्या बघा. तर पातळ अशा बाजरीच्या भाकरी करायच्या कडंग, खूप छान लागतात. चुलीवरच्या तर एकदम मस्त लागतात. आता शिटीत कुठं चूल करायची काय म्हणायचं म्हणून गॅसवरच बनवायच्या. कडंग अशा पातळ बनवायच्या म्हणजे कडंग होते त्या, आणि शेकायच्या पातळ अशा. आणि मेथीच्या भाजीबरोबर का नाही खायला एकदम मस्त लागतंय. त्यासाठी आज मी म्हटलं चला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवूया.
तीळ लावून छान अशा बाजरीच्या भाकरी केल्या आहेत. वर तूप लावायचं भाकरीला आणि मस्त खायची बघा, खूप छान लागते. आणि चटणी बरोबर, चटणी असली तर सोबत थोडी चटणी घ्यायची, शेंगदाण्याची चटणी. तर एकदा नक्की करून बघा तुम्ही. आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.